शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर.
चेहरे जरा फुलल्यासारखे दिसत आहेत, कारण 1.5 महिना तुम्ही उन्हाळ्याची सुट्टी उपभोगली होते आणि मी शाळेत जातो असं प्रत्येकाला मनापासून वाटत असतं आणि म्हणून तुम्ही आज खूप मोठ्या संख्येने आज विद्यालयात उपस्थित आहात. 5वी ते 10वी पर्यंत नवीन प्रवेश घेतलेले सर्व विद्यार्थी, या सर्व नवीन पाखरांचं या विद्यालयामध्ये खूप मनापासून मी स्वागत करतो. पालकांनी त्या लहान किंवा इमॅच्युअर, जसं अपरिपक्व असलेल्या मेंदूच्या विद्यार्थ्याचं ऐकावं की पुढं जाऊन भविष्यामध्ये माझ्या मुलाने किंवा माझ्या मुलीने.
आपला विश्वास असतो, आपण जिथं घडलो तिथं आपला विद्यार्थी शिकला तर आपल्याला पण बरं वाटत असते. पण मी त्या उद्देशाने इथं काही मी भाषण करण्यासाठी काय आलेलो नाही आहे. सरांनी मला बोलले की चार शब्द तू काय बोलशील का? मी म्हणलं सर, आता 2004 साली मी इथं भाषण केलं होतं निरोप समारंभाला. त्यावेळी माझी धाकधूक एवढी वाढली होती की मला सरळ बोलता सुद्धा येत नव्हतं. पण जे अनुभव जीवनात येतात ते अनुभव तुम्हाला शिकवतात, तुमची जी धडकन आहे ती दूर.
गुणवंतांचा सन्मान, दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर. पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
भेदभाव ठेवू दुरी, तोची एकता ही खरी. भेदभाव ठेवू दुरी, तोची एकता ही खरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर. देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर. पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर.